नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत शहरात आहोत आणि या कामशेत शहरामध्ये पाहिलं, या ठिकाणी माझ्या जर बघितलं तर शिवजयंतीची मोठी जल्लोष या ठिकाणी चालू आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या ठिकाणी सुद्धा त्या जयंतीची लगबग सध्या चालू आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ह्या वर्षीचं विशेष म्हणजे हे आहे की या ठिकाणी महाराजांचा अश्वरूढ असा पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जर या साईडला बघितलं तुम्ही तर या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात जी लोक होती त्या त्यांची संपूर्ण माहिती असलेले त्या ठिकाणी फलक लागलेले आहेत. आजचं विशेष काय आहे किंवा ह्या जयंतीचं विशेष काय आहे विचारण्यासाठीच आपण ते कार्यकर्ते आपण त्यांना विचारणार की नक्कीच या जयंतीचं विशेष काय आहे. दादा, खरं तर 395 जयंती आहे, आज कामशेत शहरात हा उत्सव साजरा होतो, काय विशेष आहे, कशा पद्धतीने?
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती कामशेत शहर यांच्या वतीने गावातील अनेक मंडळं एकत्र येऊन एका वेळी शिवजयंती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यानुसार आमची सर्व मंडळ एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचा उत्सव कशा पद्धतीने साजरा होईल यासाठी आम्ही गेले अनेक वर्ष प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये कीर्तन व्यवस्था असेल, व्याख्यान व्यवस्था असेल, पोवाड्याचे कार्यक्रम असेल, त्याचबरोबर शस्त्र प्रदर्शन असेल, असे सामाजिक उपयोगाचे अनेक उपक्रम आम्ही आधीही राबवलेले आहेत. तर दरवर्षी काहीतरी वेगळे पण असावं, त्यानुसार आम्ही दरवेळी अश्वरूढ पुतळा आणतो. अश्वरूढ पुतळा आणण्याचा आमचा एकच हेतू होता की या ठिकाणी जी आपली मोकळी जागा आहे चौकात, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ स्मारक व्हावं. या दृष्टिकोनातून आम्ही गेले 5 वर्ष हा कंटिन्यू पुतळा आणतोय आणि त्या पुतळ्याच्या माध्यमातून आम्ही त्या मार्गाकडे पण चालतो की त्यावेळी कायम या ठिकाणी अश्वरूढ पुतळ्याचा स्मारक, तर शिवस्मारकाचा प्रयत्न आहे. त्या वर्षीच्या पूर्ण जयंती उत्सवामध्ये आम्ही यावेळी राजमित्र संबळ पथक बीड आणि कुलस्वामिनी जागरण गोंधळ पार्टी यांच्या वतीने शिवाईचा जागरण गोंधळ घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जसं महाराजांच्या काळामध्ये गडांवरती जागरण गोंधळ होत होता, तसंच महाराजांची जयंतीच्या आदल्या रात्री हा जागरण गोंधळ घालता जावा या दृष्टिकोनातून आम्ही यावर्षी हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम वेगळा एक घेतलेला आहे. यामध्ये 15 संबळ पथक आहेत. 15 संबळी पूर्ण संबळाचा कार्यक्रम घेतो आणि त्याचबरोबर मावळ तालुक्यातले जे होतकरू असे काही गायक मंडळी असतात की महाराजांच्या गाण्यातून म्हणा किंवा व्याख्यानातून म्हणा त्यांचा प्रचार करत असतात, ती मंडळी देखील या ठिकाणी येणार आहे.
तालुक्यात
तालुक्यातले, फक्त तालुक्यातले. आणि आपल्या गावामध्ये महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ आहे यांच्याही सहकार्य याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाभलेले आहे आणि हा उत्सव आम्ही आज आयोजित
2 दिवस उत्सव असणार आहे. आजचं नियोजन झालंय, उद्याच नियोजन.
उद्याचं नियोजन संध्याकाळच्या आपली पारंपरिक मिरवणूक निघणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मंदिर मिरवणूक केलं इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरती मिरवणूक निघणार आहे. यामध्ये वारकरी संप्रदाय असणार आहे, महाराजांचं पालखी असणार आहे, त्याचबरोबर साताऱ्याचं मर्दानी खेळाचे पथक असणार आहे.
कारण कालवगत महाराजांच्या काळात जे मर्दानी खेळ दाखवले जायचे ते नष्ट होत चालले. त्या लोकांना ते कला कशा होत्या, तलवारबाजी कशी केली जायची हे सर्व कळावं या दृष्टिकोनातून ते पथक आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचबरोबर महाराजांची मिरवणूक चांगल्या वादनामध्ये निघावी या दृष्टिकोनातून एक ढोल ताशाचं पथक आहे खोपोलीचं गुरुवंदना म्हणून नावाजलेलं पथक आहे, तेही या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे. ही मिरवणूक आमची डीजे विरहित राहणार आहे, कारण आम्ही पारंपरिक वाद्याच्या याचा प्रयत्न आम्ही करतो.
पारंपरिक वाद्य.
पारंपरिक वाद्य आणि पूर्ण पारंपरिक वेशामध्ये सरदारांच्या भूमिकेमध्ये ती पालखी निघणार आहे. त्याबरोबर घोडे, उंट यांची व्यवस्था केलेली आहे, ज्यामध्ये लहान मुलांना पारंपरिक पोशाखामध्ये आम्ही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना त्या वातावरणाची एक तयारी व्हावी या दृष्टिकोनातून एक प्रयत्न केला. त्या स्वरूपाचं आमचं.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी आमच्या शहरामध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव संपन्न होत आहे. एक हेच पण हे ध्येय ठेवून ही शिवजयंती होत आहे आणि या शिवजयंतीचा विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषा आणि पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेला धरूनच जागरण गोंधळ कार्यक्रमात संपन्न होतो.
अशा पद्धतीने आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आमच्या शहरात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. बरेच कार्यक्रम होणार आहेत. त्यातलं जर आपण जर मेन मेन जर गोष्ट पाहिली या ठिकाणी तर डीजे विरहित हा जयंती सोहळा साजरा होणार आहे. या ठिकाणी मर्दानी खेळ होणार आहेत, या ठिकाणी वेशभूषा स्पर्धा होणार आहे आणि याच ठिकाणी मावळ जे कलाकार आहेत त्यांच्याही या ठिकाणी कलागुणांना वाव देण्यासाठी स्टेज उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की हा जो अश्वरूढ पुतळा आहे महाराजांचा, अशा प्रकारचा पुतळा ह्या चौकात झाला पाहिजे किंवा या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. त्यासाठी गेल्या 5 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वरूढ पुतळा चौकामध्ये उभारण्यात येत आहे आणि असाच पुढच्या वर्षी हा पुतळा कायम व्हावा हाच उद्देश या ठिकाणी सर्वांचा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा या ठिकाणी होणार की नाही किंवा या ठिकाणी या पुढची जयंती कशी होणार, इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लोकांपर्यंत प्रचार प्रसार व्हावा, प्रबोधन व्हावं यासाठी हा उत्सव मंडळ काय काम करणार हे पाहणं जास्त महत्वाचं होणार. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल कामशेत.